आज बारा जून दोन हजार पंचवीस रोजी आपण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याच्या पावसाचा सविस्तर अंदाज पाहणार आहोत. तसंच तेरा आणि चौदा जूनचाही अंदाज जाणून घेऊ. हा अंदाज भारतीय हवामान खातं, I M D, Skymet, E C M W F, G F S आणि R M C मुंबईच्या ताज्या डेटावर आधारित आहे. यावेळी आम्ही शेतकऱ्यांसाठी खास पेरणी टिप्स, पूर परिस्थितीचे इशारे, शहरी आणि ग्रामीण प्रभाव आणि तुमच्या गावातील पावसाचे लाईव्ह अपडेट्स घेऊन आलो आहोत. तुमच्या गावात सध्या पाऊस कसा आहे ते कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला सुरू करूया. आज बारा जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रात मान्सूनचा जोर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात वाढत आहे. स्कायमेट आणि I am डीनुसार रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथे मध्यम ते जोरदार पाऊस, काही ठिकाणी गडगडाट देखील होईल. तर मुंबई, ठाणे, पालघरमध्ये हलका ते मध्यम पाऊस, ढगाळ वातावरण आणि तुरळक ठिकाणी मोठा पाऊस देखील होईल. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सातारा, कोल्हापूर येथे मध्यम पाऊस, सांगली, सोलापूरमध्ये हलक्या सरी, मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीडमध्ये हलका पाऊस, तर नांदेड, लातूरमध्ये ढगाळ वातावरण. विदर्भात नागपूर, भंडारा, वर्धामध्ये मध्यम पाऊस, यवतमाळ, गोंदियामध्ये हलका, उत्तर महाराष्ट्रात नाशिक, धुळे, जळगावमध्ये हलका ते मध्यम पाऊस होईल. स्कायमेटनुसार बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं क्षेत्र कोकणात पावसाला चालना देत आहे, विशेषतः रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात. तेरा जून रोजी कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम राहील. E C M W F आणि जी एफ एसनुसार रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये जोरदार पाऊस, मुंबई, ठाणे, पालघरमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस, पुणे, सातारा, कोल्हापूरमध्ये मध्यम ते जोरदार आणि सांगली, सोलापूरमध्ये हलका ते मध्यम पाऊस होईल. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना मध्यम पाऊस, तर नांदेड, लातूरमध्ये हलक्या सरी होतील. विदर्भात नागपूर, अमरावती, वर्धामध्ये मध्यम पाऊस, तर चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये हलका आणि नाशिक, जळगावमध्ये मध्यम सरी. I am D आणि स्कायमेटनुसार पावसामुळे कोल्हापूर आणि सांगलीतील कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या पाण्याच्या पातळीत वाढ होऊ शकते. तर आता चौदा जून रोजी पावसाचा जोर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात कायम राहील, परंतु मराठवाडा, विदर्भात तीव्रता कमी होईल आणि I am D आणि स्कायमेटनुसार रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल. मुंबई, ठाणे, पालघरमध्ये मध्यम पाऊस, तर पुणे, सातारा, कोल्हापूरमध्ये मध्यम पाऊस आणि गडगडाटासह पाऊस होईल. सांगली, सोलापूरमध्ये हलका पाऊस, मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणीमध्ये हलका ते मध्यम पाऊस, तर नांदेड, लातूरमध्ये तुरळक ठिकाणी साधारण पाऊस होईल. विदर्भात नागपूर, वर्धा, भंडारामध्ये हलका ते मध्यम पाऊस, तर चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये ढगाळ वातावरण राहील. नाशिक, जळगाव, धुळेमध्ये हलक्या सरी होतील.
R M C मुंबईच्या अंदाजानुसार कोल्हापूर, सांगलीमधील नद्यांच्या पाण्याच्या पातळीत वाढ कायम राहील. स्थानिक प्रशासनाने सतर्कता बाळगावी. एक्सवरील एका शेतकऱ्याने जोरदार पावसामुळे पेरणी थांबवल्याचं सांगितलं. तसंच N C E P, U K M O आणि J M A models I M D आणि स्कायमेटशी जुळतात. एन सी ई पी कोकणात जोरदार पावसाचा अंदाज देतं, तर यू के एम ओ पश्चिम महाराष्ट्रात गडगडाटी वादळं दर्शवतं. जे एम एनुसार विदर्भात चौदा जून रोजी पाऊस कमी होईल. तर हा होता बारा जून आणि पुढील दोन तीन दिवसांचा अंदाज. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या गावात किती पाऊस आहे ते कमेंट करून नक्की सांगा.